नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सिंपल सलवारीचा नेफा कसा तयार करायचा. अगदी आपण जी रेग्युलर सलवार वापरतो डेली त्याचा आपण नेफा तयार करणार आहोत. तर ह्या नेफ्यासाठी मी उंची घेतलेली आहे सात इंच प्लस तीन इंच मी जे आपण नाडी घालतो त्यासाठी तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर प्रत्येकाची नेफाची उंची ही त्यांच्यात म्हणजे सीट घेरावर आणि ह्याच्यावरती अवलंबून असते, कमी जास्त नेफ्याची उंची येते. मग त्यांची जेवढे सीटचं हे असेल त्यानुसार मी नेफा घेतलेला आहे. तर हा सीट घेर आहे चव्वेचाळीस इंच, तर त्याच्या मी निम्म घेतलेला आहे, हे बघू शकता तुम्ही बावीस इंच. बावीस प्लस आपल्याला फोल्डिंग पाठीमागं आणि पुढं जो फोल्ड करायचा आहे त्यासाठी तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि प्लस हे तीन इंच आपण जे एक्स्ट्रा घेतो ते लुझिंगसाठी ठेवलेलं आहे, कारण हे कॉटनचं कापड आहे. जर आपण करेक्ट सीट घेर जर ठेवला तर एखाद्या वेळेस पाण्यात हे कापड घातलं तर आटू शकतं, त्यामुळे लुझिंग हे नेहमी चार किंवा तीन इंच एक्स्ट्रा तुम्ही ठेवा. तर अशा पद्धतीने हे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने कटिंग. आणि ह्याला तुम्हाला वाटेल जोड आलेला आहे, कारण कापड पूर्ण पुरत नव्हतं, कारण जवळजवळ सव्वा दोन इंच सव्वा दोन मीटर कापड होतं आणि त्यात हे बसत नव्हतं नेप्याचं, त्यामुळे मी साईडचं कापड इथं जॉईंट दिलेलं आहे. तुम्हीही अशा पद्धतीने जॉईंट देऊ शकता, कारण तो काय नेफा फ्रंटला दिसत नाहीये, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जॉईंट द्या. तर चला करूया आपण सुरुवात. तर हे बघा, एका साईडला मी असा एक इंचाचा असा फोल्ड करून घेतलेला आहे. इकडं पाव इंच दुमड घेतली, इकडं पाव इंच, आणि हे नाडीसाठी तयार केलेलं आहे. तुम्हाला नंतर कळेलच, पण आता मी टीप मारून दाखवते. हे अशा पद्धतीनं तुम्ही साईडून असं टीप मारून घ्या. तर हे बघा, असा हा एक इंचाचा असा फोल्ड करून घेतलेला आहे. आता बॅक साईडचा जो आपण फोल्ड करणार आहे तो आता ह्या साईडला करून घेऊया. तोही एक इंचावर घ्या. तिथंही तुम्ही डबल टीप मारून घ्या, कारण टिपा एखाद्या वेळेस उसळू शकतात, त्यामुळे शक्यतो सगळीकडे दोन दोन टिपा घ्या. तर हे बघा, असा आपला पूर्ण नेफ्याचा चौक तयार झालेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, इथं जिथून आपण नाडीसाठी हे केलेलं आहे तयार तिथून एक पाव इंच असा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे अगोदर, आणि मग नाडीसाठी आपण तो भाग तयार करून घेणार आहोत जिथं आपण नाडी घालतो तो.
हे असं एकसारखं पाव इंच मारून घ्या तुम्ही फोल्ड. तर आता आपण इथून असा अनेक फोल्ड करून घेणार आहोत. बरोबर त्या रेषेवर असं ह्या पद्धतीनं करून घ्या, म्हणजे तुम्ही इथं कट मारला की नाडी घालण्यासाठी इथं ही जागा ओपन होईल. तुम्ही शिस्तीत शिस्तीत असं मारून घ्या, व्यवस्थित टिपा. नेफा तयार करायचा अवघड नाहीये जास्त, अगदी दहा मिनिटात नेफा तयार होतो. तर हे बघा, हे अशा पद्धतीनं पूर्ण असा नेफा तयार झालेला आहे आपला. आणि हे बघा इथं असं जॉईंट आलेला आहे, तो जॉईंट काही दिसत नाहीये. आणि इथं जिथं आपण नाडीसाठी तयार केले तो भाग तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीनं तयार केलेला आहे. इथं तुम्ही ओपन ठेवा, म्हणजे टीप लगेच कट झाली पाहिजे. आणि इथून कात्रीनं लगेचच तुम्ही असं एक हे मारून घ्या कट. आणि हे बघा, हे लगेचच कसे छान असं फिनिशिंग सकट तयार झालं, कुठेही सूत वगैरे निघत नाहीये. हे अशा पद्धतीनं आता आपण इथं नाडी घालायला चालू करूया. हे बघा, ही मी अशी नाडी तयार केलेली आहे. आता मी तुम्हाला पूर्ण मी नाडी घालूनच दाखवते. हे अशा पद्धतीनं.
शिस्तीत शिस्तीत घालून घ्या नाडी अशी आतमध्ये. अशा पद्धतीनं आपलं नाडी घालून झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, आपला पूर्ण नेफा तयार झालेला आहे. आता खालचा भाग जोडायचा आहे. पूर्ण सलवार कशी शिवायची ह्याचाही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.